नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, अजित ऋषिकेश काळे, राहणार कवठा.
हं.
अ, आपण सोयाबीन प्लॉट केला होता हा. अ, अजित सीडचा प्लॉट आहे. तर अ, आपल्या याच्यावरती खूप पिवळकी आणि असं मर अ, जवळजवळ असं म्हणजे कुजलंच होतं.
म्हणजे येलो मोजॅकचा पूर्ण अटॅक आला होता.
हा, याला माझा एक अटॅक होता पूर्ण, पण तो सोडून देण्याच्या मार्गावरती होता आम्ही.
हा,
पण अ, अनवर साहेब भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला बायो बायोस्टॅटचं रिजॉईस सजेस्ट केलं. आम्ही एक ट्रायल म्हणून अ, मारलं. त्यानंतर मग त्याच्यावरती असं इफेक्ट झालेला आहे आणि
तुम्ही प्लॉट बघू शकता, म्हणजे पूर्ण हिरवा प्लॉट झाला. तुम्हाला सोडून द्यायचा होता तुम्ही.
हा सोडून देणार होतो आम्ही, कारण की खूपच अटॅक झाला होता याला मजाकचा. हे मारल्यानंतर ना खूपच ग्रीप घेतली आणि अं, नेमकं कळी फुलं अवस्थेत आल्यानंतर म्हणजे असं फुल खूप फुलं लागले.
त्यांना वाटलं वाढलं जास्त, त्यामुळं फुलं लागायचे नाही.
अं, प- फुलं लागायचे नाही, पण फुलं पण लागली.
मग शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही, रिजॉईस वापरलं पाहिजे का?
रिज हा रिजॉईस वापरलं पाहिजे, त्याचा रिझल्टही खूप छान आहे. आम्ही मागच्या वर्षी अनुभवावरून एक ट्रायल घेतली तर आम्हाला चांगला अनुभव आला त्याचा.
बरं, धन्यवाद. तुमचा फक्त मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट चोवीस साठ अठ्ठ्याऐंशी, कवठा.
कवठाला. धन्यवाद.
करू मग.
हो.